कसं आहे, सामंजस्य, समन्वय आणि संयम या तिन्हीचा संगम म्हणजे यशवंतराव. येरवडा जेलमध्ये असताना किंवा कोणत्याही जेलमध्ये असताना अफाट वाचन त्यांनी जेलमध्ये केलं, पण रेल्वेच्या प्रवासामध्ये आणि विमानाच्या प्रवासामध्ये किमान एक ते दोन मोठी किंवा छोटी पुस्तकं त्यांच्यावर असायची. हळवे झालेले यशवंतराव पाहिले, पण निराश नाही. आयुष्याबद्दल अफाट श्रद्धा, की लहानपणापासून कितीही मोठे झाले, घरामध्ये अगदी व्हील चेअरवर त्यांच्या पाया पडल्याशिवाय यशवंतरावजी कधी बाहेर पडले नाही. अहो, वेणूताईंचं त्यांचं नातं तर तुम्हाला सांगतो मी, काय मेड फॉर इच अदर. पण रक्ताच्याही नात्यापेक्षा स्वातंत्र्य सैनिकांचं आमचं जे नातं आहे अधिक मोठं आहे, अधिक पवित्र आहे, ते नातं मी अधिक महत्वाचं मानतो. आणि म्हणून आबा सांगतील तीच Satara जिल्ह्यातली काँग्रेस. आणि बेरजेचं राजकारण म्हणजे काय, की जे जे सामाजिक समतेकरता प्रयत्नामध्ये आपल्याला सहभागी होतील अशा लोकांना सहभागी करून घेणं. बेरजेचं म्हणजे आता जे आमदारांची बेरीज करतात तसली बेरीज नाही, <laughs> ती बेरीज विचारांची होती.
मी यशवंतराव बलवंतराव चव्हाण.
तुम्हाला गंमत सांगतो, जे संरक्षण मंत्री असताना त्यांनी एक भाषण केलं, मी त्यावेळी दहा वर्षाचा होतो, आज मी संरक्षण मंत्री झाले पण आईचं बोट सोडलेलं नाही म्हणाले. फार सुंदर आहे, फार अप्रतिम आहे याच्यामध्ये विचार. बोट सोडलं नाही म्हणजे काय, तर भागवत संप्रदायाचा, वारकरी समतेचा, समतेचा जो विचार आहे तो मी तेव्हा जो आत्मसात केला तो अजूनही पुढे पुढे घेत चालतो. अशी कल्पना. मी लहानपणच्या त्यांच्या आठवणी फार सुंदर त्यांनी सांगितलेल्या आहेत, लिहिलेल्या आहेत, अशा खूप आहेत. त्यांच्याबरोबर सहवास मला खूप लागला, खूप गप्पा मारल्या, खूप फिरलो, साहेबांच्याबरोबर प्रवास केला. माझं भाषण त्यांना खूप आवडायची. म्हणजे युथ काँग्रेसचा मी अध्यक्ष झालो ना, आणि मग ते कौतुक करायचे, ॲप्रिसिएशन करायचे, सांगायचे. माझा एक उर्दू शेर त्यांना आवडला होता ना, तर ते त्याचा उल्लेख करायचे. म्हणजे कसं आहे, एखाद्या तरुण नेत्याला कसं मोठं करावं लोकांच्या मध्ये, ती पण मनाची प्रगल्भता लागते म्हणा. आता आता माणसं फार खुशी आहेत, म्हणजे कमी. मग आमच्या मी माझ्या घरी ते आले होते, त्याच्यानंतर पाच सहा वर्षांनी ते निवडणुकीच्या प्रचाराला तिथं आले त्याच चौकात. आणि ते आल्यानंतर त्यांनी आसपास बघितलं, मला म्हणले उल्हास अरे तुझं घर इथं इथंच कुठेतरी. हो म्हणलं पाठीमागं या एक थोड्याशा अंतरावर, म्हणजे तुझ्या घरी आज मी आलो होतो, मला आता आठवते म्हणले. बरं बरं, एवढं त्यांनी विचारलं. नंतर प्रास्ताविक माझं भाषण झालं, दोन तीन पुढाऱ्यांची भाषणं झाली. शेवटी Yashwantrao Chavan निवडणूक प्रचार सभेला उभे राहिले आणि त्यांनी मग लोकशाही, स्थिरता आणि अस्थिरता हा मुद्दा मी मांडला, माझ्या भाषणात मांडला होता. तो मांडत असताना मध्येच त्यांनी एक वाक्य वापरलं, आमचा उल्हास ते फार छान मांडतो म्हणाले. म्हणजे त्या चौकामध्ये जिथं मी राहतोय तिथं माझी उंची त्यांनी वाढवली. ही ही यशवंतरावांची हे त्यांचं मोठेपण होतं. आज ते दुर्दैवाने अभावानेच आढळतं. म्हणजे असं इतकं मनाचा मोठेपणा कोणी नसतो. आता मी लहान कार्यकर्ता त्यांच्या दृष्टीनं, पण मला कसं मोठं करावं, प्रोजेक्ट करावं, ही यशवंतरावजींची कृपा. अफाट वाचन. हो, गंमत बघा, म्हणजे स्वातंत्र्य आंदोलनात तर त्यांनी स्वतःच आठवण दिलेली आहे. येरवडा जेलमध्ये असताना किंवा कोणत्याही जेलमध्ये असताना अफाट वाचन त्यांनी जेलमध्ये केलं. कॉम्रेड भुसकुटे म्हणजे स्वातंत्र्य सेनानी आणि नंतर मग मार्क्सवादी विचारांची अशी खूप मोठी माणसं होती. म्हणजे मुळात तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी किंवा बन्याबापू गोडबोले असे स्वातंत्र्य आंदोलनातली खूप माणसं ज्यांचं वाचन वगैरे प्रगल्भता आणि शिक्षक त्यांना घडवलेले, ते मोठ्या आदराने त्यावेळी सांगत असत. त्यांची सहकारी मित्र, तर ते म्हणाले की खरं म्हणजे आमची स्वातंत्र्य आंदोलनातली तुरुंगातली जी जी दोन दोन वर्ष गेली ती अफाट वाचन, बहुश्रुत म्हणजे अनेकांचं ऐकणं, विचारांची एक म्हणजे वैचारिक अशी देवाणघेवाण करणं यात गेलं. तर अफाट वाचन तुरुंग तुरुंगामध्ये केलं. त्यानंतर रात्री ते रोज नेहमी वाचत असत घरा घरी, कधीही त्यांच्याकडे गेलं वाचन, पुस्तक असायचं टेबलावर कुठलं तरी. तिसरी गोष्ट त्यांनी स्वतःच सांगितली की त्यावेळी रेल्वेच्या प्रवासात, आता रेल्वेचा प्रवास कोणी फारसा करीत नाही कारण वगैरे, पण रेल्वेच्या प्रवासामध्ये आणि विमानाच्या प्रवासामध्ये किमान एक ते दोन मोठी किंवा छोटी पुस्तकं त्यांच्यावर असायची. त्या पूर्ण प्रवासामध्ये त्यांचं वाचन, कधी त्यांनी वेळ घालव वाया घालवला नाही. हे चव्हाण साहेबांचं वाचन हे फार वैशिष्ट्य होतं. आणि नुसतं वाचन नाही तर त्याची नोट्स काढणं किंवा त्याच्यावर खुणा करणं हे साहेबांचं वैशिष्ट्य होतं. हे एकदा तुम्हाला सांगतो, बॅरिस्टर गाडगीळ <clears throat> केंद्रीय मंत्री होते आणि एक एक रेसकोर्स रोड साहेबांचं ठिकाण, मी त्यांच्या घरी खूप वेळा जायचो, म्हणजे त्यांचे डोंगरे वगैरे सगळा स्टाफ मला, आणि काकू म्हणजे काकी वेणूताई, त्यांना आम्ही काकी म्हणायचो. तर तुम्हाला गंमत सांगतो मी, तिथे मी गेलो, बॅरिस्टर गाडगीळ, मी आणि रवींद्र मोरे त्यावेळेला, आणि साहेब वाचत बसले होते. काय त्यांनी काय वाचत असावं, एका जर्मन नटाचं आत्मचरित्र वाचत होते. आणि ते वाचता वाचता असं ठेवलं आणि विठ्ठलराव गाडगीळांना म्हणाले, अरे विठ्ठल तू हे वाचलंय का? म्हणाले, खूप गाजलेलं आत्मचरित्र आहे. तर ते बॅरिस्टर त्यावेळी त्यांनी वाचलेलं नव्हतं. काय हरकत नाही म्हणाले, माझं वाचून झालं की तू घेऊन जा. म्हणजे विविध प्रकारचं वाचन, राजकीय वाचन असायचं, सामाजिक असायचं, सांस्कृतिक, साहित्यिक आणि अशा प्रकारचं, म्हणजे इंग्रजी वाचन असायचं, मराठी वाचन असायचं, हे फार महत्वाचं होतं. आता आता तेवढं अफाट वाचन तर मला मला वाटत नाही अलीकडच्या काळामध्ये एखाद दुसऱ्या नेत्याला अभाव सोडला तर असेल असं मला म्हणजे वाटत नाही. किती साहित्यप्रेम असावं. भूमिगत असताना ते ऊसाच्या शेतात लपून बसले होते. फार गंमत कशी ही आठवण त्यांनी कुठं सांगितली, हा सारसबागेसमोर पुतळा आहे ना अण्णाभाऊ साठ्यांचा, त्या अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याचं अनावरण त्यांच्या हस्ते. हा ते भाषण करायला उठले आणि अण्णाभाऊंच्या साहित्याबद्दल, अहो माकडीचा माळ, चंदन, अलगूज या सगळ्या कादंबऱ्यांचा उल्लेख, त्यांच्या पोवाड्यांचा उल्लेख, काय कमाल आहे म्हणजे. आणि यशवंतरावजी म्हणाले, मी एकदा भूमिकेत असताना म्हणले ऊसाच्या शेतामध्ये लपलो होतो, भल्या पहाटेची वेळ, सूर्य अजून उगवायचा होता म्हणाले, आणि चार पहाटे चारची वेळ असेल, आणि विहिरीवर त्यावेळी मोठा होत्या आणि विहिरीवर मोठेचं गाणं सुरू झालं म्हणले, आणि मी ती भलरी ऐकत होतो आणि ती भलरी मला इतकी आवडली, मी माझ्या सहकारी जो भूमिकेत माझ्यावर होता त्याला विचारलं, अरे भलरी काय सुंदर आहे, कोणाची भलरी आहे? अहो म्हणले आपल्या शेजारचा वाटेगावचा अण्णाभाऊ साठे, त्याची ही म्हणाले भलरी आहे. हे यशवंतरावजींनी अण्णाभाऊंच्या. आणि दौलतीच्या राजा उठूनही सरजा हाकदे शेजाऱ्याला रे, शिवारी चला हो शिवारी चला, ही भलरी यशवंतरावजींनी म्हणून दाखवली त्या पुतळ्याच्या तिथं उद्घाटन. ही प्रगल्भ आता ही उंची कोणाला शक्य नाही. आता कोण सांगतं अण्णाभाऊंचं एक पुस्तक आठवणार नाही. अशी ही स्वतःला घडवण्याची प्रगल्भता ही यशवंतरावजींच्या मध्ये. आईच्या बद्दल अफाट श्रद्धा, की लहानपणापासून कितीही मोठे झाले, घरामध्ये अगदी व्हील चेअरवर त्यांच्या आईंना मी त्यांच्या आईंना भेटलो त्यानंतर त्यांच्या पाया पडल्याशिवाय यशवंतरावजी कधी बाहेर पडले नाही, कधीच नाही. हे वैशिष्ट्य होतं. आई किती साध्या हो. श्री प्रकाश नावाचे गव्हर्नर होते, एकदम साठ सालची, म्हणजे त्यावेळेच ते घरी आले. तर घरी आल्यानंतर आईची ओळख म्हणजे आईच्या पाया पडले, ते आईच्या पाया पडले. आईने काय केलं, त्यांची चंची होती त्यातनं आठ आणे काढले आणि बर का, तर ते ते गव्हर्नर बिचारे काय हो, त्यांना म्हटले की आता, आणि त्यांनी मोठ्या आदराने घेतले. तर ही यशवंतरावजींनी सांगितलं, माझी आई कोणी आले तरी असं म्हणजे इतकं साधेपण, आणि त्या आईबद्दल अत्यंत अफाट श्रद्धा आणि भक्ती हे पाहिजे म्हणजे आजच्या काळामध्ये. म्हणजे मी तर म्हणतो तरुण मुलांच्यावर संस्कार म्हणजे काय हो, हे संस्कार आहेत. असे नेते म्हणजे यशवंतरावांचं वैशिष्ट्य असे नेते. नाही, अहो, वेणूताईंचं त्यांचं नातं तर तुम्हाला सांगतो मी, काय मेड फॉर इच अदर. पती पत्नींचा नातं कसं असावं, प्रेम कसं असावं, सुसंवाद कसा असावा, एकमेकाला समजून घेणं म्हणजे काय, मी खोटं सांगत नाही, फार जवळून पाहिले, खूप जवळून पाहिले. म्हणजे मूर्तिमंत आदर्श होता ना. म्हणजे वेणूताई गेल्यानंतर जे जे समारंभ यशवंतरावजींचे झाले ना, ते काय वर्ष दीड वर्षानंतर ते गेले, तर त्या त्यावेळी त्यांच्या डोळ्यात पाणी यायचं, गहिवरून यायचं, त्यांना बोलता येत नव्हतं. असं ते पती पत्नींचं नातं मी पाहिलेलं आहे.
आणि स्वातंत्र्य आंदोलनामध्ये ऐन तारुण्यामध्ये ते जेलमध्ये या बाहेर असा म्हणजे त्यांना खूप त्रास व्हायचा नातेवाईकांना वगैरे, तो सगळं त्यांनी सहन केलेला आहे, त्याच्याबद्दल कधी हे नाही आहे. यशवंतरावजींनी तुरुंगातून पत्र लिहिले आहे वेणुताईंना की तुझी तब्येत बरोबर नाही तर आपले आप्पासाहेब सिंहासन आहेत ते नाग Karad मध्ये त्यांचे खूप जवळचे होते, त्यांच्याकडून पैसे उसने घे, औषध पाणी कर, मी आल्यानंतर त्यांचे पैसे परत देईल. ही परिस्थिती आहे. वेणुताईंच्याबद्दल अफाट प्रेम, अफाट प्रेम त्यांचं. मी तुम्हाला सांगतो, चव्हाण साहेबांच्या घरामध्ये अनेक नातेवाईक, अनेक नातेवाईक ही स्वातंत्र्य सेनानी होते. त्यांचे भाचे, त्यांचे दुसरे भाचे पवार असतील, कोतवाल असतील, ते त्यानंतर दादासाहेब जगताप असतील किंवा काळे नावाचे जिल्हा परिषद, हे सगळे नातेवाईक प्रामुख्याने स्वातंत्र्य सैनिक, म्हणजे एखाद दुसरा अपवाद वगैरे राहतात. स्वतः यशवंतरावजी अनेक वेळा जेलमध्ये गेले, पण या नातेवाईकांचा आपण सत्तेमध्ये आल्यानंतर, स्वातंत्र्य मिळाल्यानंतर कधीही दुरुपयोग यशवंतराव चव्हाण साहेबांनी कधी करू दिला नाही, कधीही कुणाला तिकीट दिलं नाही, आपल्या पुतण्याला नाही, आपल्या भाच्याला नाही, आपल्या हयातीमध्ये. हे फार मोठं वैशिष्ट्य आहे. आणि मग प्रभाव कोणाचा? आबांचा. म्हणजे सन्मान किंवा आदराने ऐकणं, किसन वीरांच्या बद्दल नितांत आदर. म्हणजे एक छोटीशी झलक सांगतो तुम्हाला मी. पुढच्या टप्प्यामध्ये स्वातंत्र्य मिळालं, ते मुख्यमंत्री झाले, महाद्विभाषिक संयुक्त महाराष्ट्र केंद्रामध्ये मंत्री झाले. आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये गटबाजी असतेच. आबा एका बाजूला दुसरे काही लोक, नातेवाईक साहेबांच्या एका बाजूला थोडेसे, लोकांना वाटलं की आता यशवंतराव नक्कीच ना नातेवाईकांची बाजू. बराच काळ ते काही बोलले नाही, सहा महिने गेले, आठ महिने गेले, काही कळेना लोकांना. आणि मग Satara जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वरच्या टेरसवर Satara ची मिटिंग होती काँग्रेस कार्यकर्त्यांची. आणि त्यावेळी त्यांनी बोलताना सांगितलं, मी बऱ्याच दिवस निरीक्षण करत होतो, ऐकत होतो, लोकांचा गैरसमज झालाही असेल माहीत नाही, पण मी आज तुम्हाला एक सांगू शक इच्छितो म्हणाले, माझे नातेवाईक असतील, त्यांचं यांचं आव्हान वगैरे काही असेल, पटत नसेल, दोन गट असतील, काही असतील, त्याची मी चर्चा करत नाही, पण एक सांगू म्हणाले, आबांची जी काँग्रेस म्हणजे किसन वीरांची जी काँग्रेस जिल्ह्यामध्ये, ती माझी काँग्रेस, ते सांगतील तीच काँग्रेस म्हणाले, असं सांगितलं. आणि असतील म्हणाले माझ्या नातेवाईकांचं त्यांचं पण काही जमत नसेल असं.
पण रक्ताच्याही नात्यापेक्षा स्वातंत्र्य सैनिकांचं आमचं जे नातं आहे ते अधिक प्रगल्भ आहे, अधिक महत्वाचं आहे, अधिक मोठं आहे, अधिक पवित्र आहे. ते नातं मी अधिक महत्वाचं मानतो आणि म्हणून आबा सांगतील तीच Satara जिल्ह्यातली काँग्रेस, हे मी जाहीरपणे सांगतो. हे यशवंतरावांचं. आणि वैचारिकदृष्ट्या कसं असतं, स्वामी केवलानंद सरस्वती हे जे वाईचं प्राज्ञपीठ आहे त्याचे जे फार मोठे पुरोगामी स्वामी होते ते, त्यांचे शिष्य म्हणजे तर्कतीर्थ, आणि तर्कतीर्थांच्या बद्दल कमालीचा आदर साहेबांना. त्यावेळी विवेक आणि विचार याची जोड कशी असावी राजकारणात, समाजकारणात आणि आपल्या पदांच्या माध्यमातून, याचं मूर्तिमंत म्हणजे आदर्श उदाहरण यशवंतराव चव्हाण माझ्या दृष्टीनं. ही भारी होती सगळी माणसं, काय धाडसी माणसं होती. आणि त्यागाची परिसीमा आहे, त्यागाची परिसीमा आहे, घराची कधी काळजी केलेली नाहीये. वयाच्या पंधरा वर्षी सायकलवर गांधींचं भाषण ऐकायला पुण्यात आले. वक्तृत्व स्पर्धा केसरीतली विद्यार्थी असताना पुण्यात आले. पुण्याचा प्र-, कसं आहे, नुकताच म्हणजे एकोणीसशे वीस साली लोकमान्यांचं निधन झालं, तेव्हा यशवंतराव चव्हाण साहेब आठ वर्षाचे होते. पण यश-, लोकमान्यांचा प्रभाव जो होता देशातल्या चळवळीवर होता तो होताच ना. स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क तो परिणाम होता. पुढे देशाचं नेतृत्व गांधींनी केलं, दोन्हींचा प्रभाव, पण गांधींच्याकडे जास्त यशवंतरावांचं आकर्षण पुढे वाढलं. त्यानंतर शालेय शिक्षण गावातून, विट्यातून, Karad मधून घेतल्यानंतर महाविद्यालयीन शिक्षण त्यांनी राजारामपुरीत म्हणजे रा-, कोल्हापूरला राजाराम कॉलेजमध्ये घेतलं आणि त्याच्यानंतर ते लॉ करण्याकरता पुण्यामध्ये आले. आपलं I L S law college, Indian law society, फार प्रसिद्ध भारतातलं आंतरराष्ट्रीय कीर्तीचं कॉलेज, त्या कॉलेजमधून ते एल एल बी झाले. त्यामुळे पुण्याचं ते एक नातं आहे. आणि शेवटी पुण्यात कसं आहे की राजकीय प्रगल्भता एकोणीसशे पंधरा साली दक्षिण आफ्रिकेतनं गांधी जेव्हा भारतात आले, मुंबईत उतरले, पण त्यावेळी पुण्यातच जास्त काळ. मग त्यावेळी नेमस्त असलेले गोखले, गोपाळकृष्ण, न्यायमूर्ती रानडे, लोकमान्य टिळक, असा तो प्रभाव, आगरकर, असा तो काळ होता. आणि येरवडा जेल <laughs> तेही पुण्यामध्येच. येरवडा जेलमध्ये त्यांचा खूप काळ गेला, तो पुणे, पुणे शहरातच. आणि त्या पुणे शहरातल्या बराकीतच म्हणजे आम्ही घडलो. <laughs> एवढं पुढाऱ्यांचे ऐकायचं, वाचन करायचं, पुढचा टप्पा कसा गाठायचा, असं हे गंमत होती ते.
त्या फोटो मागचा किस्सा.
अरे हे तुम्ही कॉलेजला असताना त्यांच्या पुतण्याने काय केलं, ते साहेब केंद्रीय मंत्री होते आणि मला वाटतं बहुतेक गृहमंत्री होते, फार पॉवरफुल. आणि त्यांना घरी जेवायला बोलवलं. त्यावेळी ते प्रभात रोडच्या ऑफ रोडला असं एक घर होतं, भाड्याचं घर होतं. मला ते दादा चव्हाण म्हणाले, साहेब येणार आहेत, तुम्ही या जेवायला म्हणाले. आणि आणखीन एक त्यांच्या फॅमिलीच्या जवळचा मित्र, आम्ही गेलो जेवायला. जेवण बिवण झालं, गप्पा मारल्या, इतक्या गप्पा मारल्या आणि माझा काही मी काहीतरी विनोद झाला म्हणून ते इतक्या मोठ्याने हसले, तेवढे त्यांच्या पुढे तो पुतण्याने फोटो काढला. खूप जुना फोटो आहे हो हा, सदुसष्ट वगैरे काय असं म्हणजे आता बघा ना, पंचावन्न छप्पन वर्ष झाली या फोटोला.
नाही, जास्त झाली, अठ्ठावन्न एकोणसाठ <laughs> वर्ष झाली. कसं आहे, सामंजस्य, समन्वय आणि संयम या तिन्हीचा संगम म्हणजे यशवंतराव आहेत. म्हणजे का सांगतो तुम्हाला मी, बेरजेचं राजकारण, मग पुरोगामी, प्रतिगामी, मध्यम मार्गी, असे राजकारणाचे खूप प्रभाव होते ना. तर डा म्हणजे मुळात यशवंतरावजी हे डाव्या विचारांचे म्हणजे समाजवादी, पण याचा अर्थ टोकाचे नाहीत. एका बाजूला गांधी पण आहेत, नेहरूंचा विचार आहे, एका बाजूला मार्क्सवाद आहे म्हणजे समाजवाद आहे, सामाजिक समतेचा एक विचार आहे आणि राजकीय, पण जास्त प्रभाव गांधी आणि टिळकांचा. त्यामुळं आता कसं झालं तुम्हाला सांगू का, आता सगळे टोकाचे झालेत, उजवे टोकाचे, डावे टोकाचे. तर यशवंतरावजी मध्यम मार्गाने चालायचे, पण थोडे पंडितजींचं एक वाक्य ते नेहमी सांगायचे की मी डावीकडे नाही, मी उजवीकडे नाही, पण मध्याच्या डावीकडे थोडा झुकलेला आहे, असं ते म्हणायचे. ते सगळ्या अर्थाने, सामाजिक, आर्थिक वगैरे राजकीय, तसा तो प्रभाव होता. आणि बेरजेचं राजकारण म्हणजे काय की जे जे सामाजिक समतेकरता प्रयत्नामध्ये आपल्याला सहभागी होतील अशा लोकांना सहभागी करून घेणं. बेरजेचं म्हणजे आता जे आमदारांची बेरीज करतात तसली बेरीज नाही, <laughs> ती बेरीज विचारांची होती, ती बेरीज सामाजिक असेल, फार ते वेगळा. ते बघा, कर्मवीर भाऊराव पाटलांच्या रयत शिक्षण संस्थेमध्ये किंवा रयत घडली म्हणून आम्ही घडलो, शाहू महाराज होते म्हणून आम्ही घडलो, असं नेहमी म्हणायचे. म्हणजे कसं आहे की एकोणीसशे बासष्ट साली यशवंतराव चव्हाण साहेबांनी पहिली युती ही कर्मवीर दादासाहेब गायकवाड म्हणजे बाबासाहेबांचे सहकारी, आंबेडकरांचे, रिपब्लिकन पक्षाचे, आणि त्यांच्याबरोबर केली. त्यांना राज्यसभेबरोबर घेतलं, तो भाग वेगळा आहे. म्हणजे दादासाहेब फार मोठे होते तेव्हा त्यांच्यावर आरोप झाला, म्हणजे जातीय झाला, म्हणजे हे हा समाज आणि तो समाज एकत्र करायचा आहे, अमुक करायचंय, तमुक करायचंय, तर ते बेरीजचं राजकारण, म्हणजे अशी बेरीज करायची, तुम्हाला विधिमंडळातली लोकसभेची संख्या वाढवायची वगैरे असे असे आरोप झाले. हे सगळे आरोप झाल्यानंतर यशवंतरावांनी दिलेलं उत्तर आहे ते फार सुंदर आहे, फार सुंदर आहे. ते म्हणाले ही बेरीज कशी आहे, बाबासाहेबांचा एक विचार आहे, त्यांचं एक राजकारण आहे, त्यांचं एक समाजकारण आहे, गांधींचा आहे, मी काँग्रेसमध्ये घडलो आहे. दोन्ही विचार तर समाज हिताचे असतील, राज्याच्या हिताचे असतील, देशाच्या हिताचे असतील, तर शक्यतोवर आपण समन्वयाच्या दृष्टीने एकत्र आलं पाहिजे. शंभर टक्के एकत्र आलो आहे असं नाही, पण एकत्र आलं पाहिजे. तर ह्या सामाजिक विचाराच्या दृष्टीने केलेली ही युती आहे. मग मग काय पुढचा त्यांनी फार मुद्दा सामाजिक समरसता आणि सामाजिक अभिसरण हे यशवंतरावजींनी फार सुंदर सांगितलेले आहे. मी त्यांच्यावर जेव्हा लेख लिहिले किंवा जी दोन हजार बाराला भाषणं केली शताब्दीला, त्यामध्ये हा मुद्दा प्रकर्षाने मांडला आहे. ते काय म्हणाले, सामाजिक अभिसरण. आणि सामाजिक अभिसरण म्हणजे काय की जे एवढे समाज आहेत, सहाशे सव्वा सहाशे जाती आहेत, आठ हजार उपजाती आहेत जवळजवळ, तर या कधी एक होणार? तर सामाजिक अभिसरण म्हणजे काय, तर समाज पुरुष जर उभा राहायचा असेल तर सामाजिक अभिसरण झालं पाहिजे.
मग समाज पुरुषाचं उदाहरण देताना त्यांनी आपल्या शरीराचं उदाहरण दिलं. कशी गंमत आहे बघा, यशवंतरावांचं उदाहरण देण्याची पद्धत कशी आहे. ते म्हणले रक्ताभिसरण असं आपण शास्त्रामध्ये शिकलो शाळेमध्ये. रक्ताभिसरण म्हणजे काय, कर्णिका आणि जवनिका यातून शुद्ध रक्त अशुद्ध रक्त कसं होतं त्याला रक्ताभिसरण म्हणतात. आणि ते रक्ताभिसरण जर व्यवस्थित झालं तर माणूस उभा राहतो. ते जर रक्ताभिसरण बिघडलं तर माणूस विकलांग होतो, म्हणजे पॅरलाइज होतो. म्हणजे बघा कसं आहे, म्हणजे पॅरलाइज होतो, त्याला पॅरालिसिस होतो, लोळा पांगळा होतो माणूस. रक्ताभिसरण जर बिघडलं तर. मग माणसाचं रक्ताभिसरण बिघडू नये म्हणून रक्ताभिसरण नीट झालं तर माणूस ताट उभा असतो, त्याचं चलनवलन चांगलं होतं. तसा समाज पुरुष जर विकलांग व्हायचा नसेल तर सामाजिक अभिसरण झालं पाहिजे. आणि सामाजिक अभिसरणासाठी केलेली ही युती आहे. काय उत्तर आहे यशवंतरावजींचं, ते त्यांनी दिले. याला म्हणतात म्हणले बेरजेचं राजकारण. आणि त्यांचे उत्तर बित्तर काय, समोरच्या माणसांना नुसतं गप्प करणं किंवा त्यांचा पराभव करणं वैचारिक, हे त्यांचं भीतून होता, तो त्या विचारात घडला जायचा. ते यशवंतरावांचं वैशिष्ट्य. वेणुताईंचाही शेवटचा काळ बघितला मी, त्यांच्या संपूर्ण कुटुंबातलं आनंदाचे क्षण, दुःखाचे क्षण मी खूप जवळून पाहिले. त्यांच्या पुतण्यांची लग्न असतील, भाच्यांची लग्न असतील, किंवा एखाद्या पुतण्याचा अकाली झालेला मृत्यू असेल, राजा म्हणजे ज्यांच्या घरी मी जेवायला गेलो होतो ना, त्यांचे धाकटे बंधू, त्यांचं अपघाती निधन झालं, डॉक्टर होते ते आणि आरोग्य शिबिराला गेले होते येताना वार, त्यावेळची हळवे झालेले यशवंतरावजी मी पाहिले. अत्यंत हळव्या मनाचे होते हो. ठीक आहे, असे हे नाही, आता म्हणजे राजकारणातलं क्रौर्य जेव्हा मला फार मोठ्या प्रमाणात जाणवतं ना, त्या पार्श्वभूमीवर यशवंतरावांचं मला फार श्रेष्ठत्व वाटतं. हळवे पण होतं, म्हणजे समाजातलंही दुःख बघून हळवे व्हायचे आणि कुटुंबातले दुःखही मी जवळून पाहिले, खूप जवळून पाहिले, आनंदाचे क्षण पाहिलेत. स्वतःला मूलबाळ नसलं तर यशवंतराव म्हणजे Kisan Veer, Vasant Dada Patil, हे त्यांच्या सहकार्याने त्यांना सांगितलं तुम्ही दुसरं लग्न करा. आणि तारुण्यामध्ये वेणुताईंनी सांगितलं, पण त्यांनी नाही केलं ते लग्न. म्हणजे ते काय फार वेगळं हे. तर त्या सगळ्या गोष्टी मी पाहिल्यात, शेवटचा काळही पाहिलाय. म्हणजे <clears throat> इतक्या राजकीय उलथापालथी झाल्या त्यावेळी, एकोणसत्तर काँग्रेसमध्ये झालेली दुपडी, नंतर संघटना काँग्रेस, नंतर मग इंदिरा काँग्रेस वगैरे वगैरे सगळं पाहिलं. पण ज्या बाजूला लोक आहेत, जनता आहेत, तोच खरा, तीच खरी काँग्रेस म्हणून आपलं सगळं विसरून इंदिराजींच्या नेतृत्वाखाली म्हणजे असलेली काँग्रेसमध्ये पुन्हा जाणं आणि तेच आवाहन करणं, हे इथपर्यंत सगळा त्यांचा प्रवास पाहिला आहे. त्यांची प्रकृती पाहिली नंतरच्या काळात. मी त्यांच्या अंत्ययात्रेला गेलो होते Karad ला साहेबांच्या, पण ते असे निराश वगैरे किती पाहिले नाही. हळवे झालेले यशवंतराव पाहिले, पण निराश नाही. निराश असणं आणि हळवे होणं यामध्ये फरक आहे.